नमस्कार, माझ्या या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण लहान बाळांसाठी बाळगुटी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. गुटी उगाळण्यासाठी इथे मी घेतलेला आहे दगड, त्यानंतर रिकामी वाटी आहे आणि यामध्ये बदाम आणि खारीक मी अगोदरच एक तासापूर्वी भिजत घातलेलं होतं. आता आपल्याला बदाम घ्यायचा आहे आणि ते पाण्यामध्ये बुडवून या प्रकारे या दगडावरती उगाळून घ्यायचा आहे. तर माझ्याकडे जो हा दगड आहे, कोणताही तुम्ही जुना वापरलेला दगड वापरू शकता. तर बदाम भिजल्यानंतर यावरची साल निघते, ती साल काढून टाकायची आणि पुन्हा एकदा आपल्याला बदाम उगाळून घ्यायचे आहे. तुम्ही जो चंदन उगाळण्याचा दगड असतो तो वापरला तरी देखील चालेल. माझ्याकडे तो दगड आहे, परंतु तो नवीन असल्यामुळे त्यावरची कचकच आहे ती निघते आणि ती गुटीमध्ये मिक्स होते. त्यामुळे मी अशा पद्धतीचा जुना जो वापरलेला आपला दगड आहे तो वापरत आहे. अशाच रीतीने आपण संपूर्ण बदाम जे आहे ते उगाळून घेऊयात. दगडावरती उगाळायची आणि यावरची पेस्ट अशा पद्धतीने काढून वाटीमध्ये घ्यायची. तर इथे मी तीन बदाम आहेत ते उगाळून घेतलेले आहेत. बघू शकता फाईन एकदम बारीक अशी पेस्ट झालेली आहे. यानंतर खारीक घेऊया आणि खारीक देखील आपण अशाच रीतीने उगाळून घेऊया. खारीक भिजवल्यानंतर जराशी उगाळायला कठीण जाते. जर खारीक कच्चीच वापरली तरी ती पटापट अशी उगाळली जाईल. पाण्यामध्ये बुडवून आपण पुन्हा पुन्हा उगाळून घेऊया आणि अर्धी खारीक आपण इथे उगाळून घ्यायची आहे. तर बाळाच्या वयोगटानुसार तुम्ही ही गुटी त्याला देऊ शकता. जसे की एक महिन्यांचे बाळ असेल तर एक रुपया एवढा वेढा घ्यायचा आणि सकाळ संध्याकाळ दोन टाईम तुम्ही त्याला तो देऊ शकता. दोन महिन्याचे बाळ होईल तसं जसजसं बाळ मोठं होईल तस तसं त्याचे वेढे एकेका महिन्यानुसार आपले एक एक वेढे वाढवत जायचे आहेत. आता आपण इथे जायफळ घेऊया आणि ही देखील उगाळून घेऊया. जायफळ अगदी थोडीशीच आपण उगाळून घ्यायची आहे. बस एक दोन वेळा मी असं घासून थोडीशी अगदी जायफळ वापरायची, जास्त जायफळ वापरायचे नाही. संपूर्ण जिन्नस इथे उगाळून झालेले आहेत. उगाळून झाल्यानंतर ही पेस्ट आपण एकजीव अशी मिक्स करून घेऊया. तर ही जी गुटी आहे ती मी पाण्यामध्ये उगाळलेली आहे. तुम्ही जे आईचं दूध असतं त्यामध्ये देखील ही गुटी उगाळून घेऊ शकता. बघा मस्त अशी आपली गुटी तयार झालेली आहे. ही गुटी आपल्याला दिवसातून दोन वेळा बाळाला द्यायची आहे. तर बाळगुटीचे सेवन केल्यामुळे बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्याचप्रमाणे त्याचे आरोग्य देखील सुदृढ होण्यास मदत होते, बाळाचं वजन देखील वाढण्यास मदत होते. तसेच जर बाळ चिडचिड करत असेल तर बाळगुटी दिल्याने बाळ चिडचिड जास्त करत नाही, त्याची चिडचिड कमी होते, तसेच बाळ शांतपणे झोपते. यामध्ये आपण जायफळ वापरतो, त्यामुळे बाळाला सर्दी, ताप, खोकला कमी प्रमाणात होतो, त्याची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तर मी ही जी बाळगुटी आहे ते माझं बाळ दीड महिन्यांचं होतं तेव्हा सुरुवात केली होती, सॉरी सव्वा महिन्यांचं होतं तेव्हापासून सुरुवात केलेली आहे आणि आता तो साडेनऊ महिन्यांचा आहे, तरी मी त्याला कंटिन्युअसली ही बाळगुटी आत्तासुद्धा देते. अशीच मी बाळगुटी बनवते, जे की माझ्या आजीने मला सांगितलं होतं की अशा पद्धतीने बाळगुटी बनवायची आहे. अजून काही वेगवेगळ्या पद्धतीनं देखील बाळगुटी बनवली जाते, जसे की त्यामध्ये अजून सारे औषधी वापरून बाळगुटी बनवतात, जसे की वेखंड असेल किंवा हळकुंड वगैरे असेल, तर या सगळ्या गोष्टी वापरून ती पण बाळगुटी बनवली जाते, ज्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये औषधी पदार्थ वापरले जातात. तर ही जी बाळगुटी आहे ती मला आमच्या आजींनी, वयस्कर आजी लोक असतात, त्यांनी बनवायला शिकवलेली आहे. तर तुम्ही देखील अशी बाळगुटी नक्की बनवून बघा, तुम्हाला देखील नक्कीच फायदा होईल. तर व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.